बघा पाणीच पाणी झालं आहे. इथून आता डेअरिंग नाही होणार यायची, कारण इथे. आणि आता आपण त्याच्यामधून चालतो. हे का बोलतात कोपरे सरळ करून घेणार. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर म्हणजे आमच्या गावाकडचं सकाळचं सकाळचं दृश्य बघू शकता. आणि आता आपण खाली जाऊया. बघा पावसाने हजेरी लावलीच आहे. त्याचबरोबर मंगेश दादा, अय तू तू कोणी भरलो? तू तू बा केलं. शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी पावसाने हजेरी लावल्याबरोबर सगळेजण आपापल्या शेतात उतरले आणि त्याचबरोबर आता काही जण तरो काढतात तर काही जण काढलेलो तरो लावणी करतात. ते आपण आता बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की आपण पुढे बघू भेटला. त्या रात्रीपासून पाऊस लागतोय आणि इकडे बघा काय झालं आता, केवढं मोठं खड्डं पडलं बघा. ह्यो गेल्या वर्षी पण गेल्या वर्षीपासूनचा खड्डो हा, म्हणजे ह्या छोट्याशा पायवाटेवरून केवढं लोट असतं बघा, केवढं मोठं खड्डं पडलं बघा. आणि आता आपण खाली जातो. हे बघा सगळीकडे हिरवळ हिरवळ. आता आपण खाली जाऊया. व्हाळात पण भरपूर पाणी येईल. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. आणि जर व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की व्हिडिओ एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या कोकणातील असेच निसर्ग सौंदर्य जे काय आहे ते अख्ख्या जगासमोर येईल. तर म्हणजे आता आपण खाली जाऊया. आणि गेल्या टायमाला आपण व्हिडिओमधून बघितलेला बघा, हा येतो तरवा, तेव्हा काही नव्हतं. आणि आता बघा अर्धा आला आहे आणि आमच्या मंडवकराक पाणी येईल. तर मंडळी हे बघा, त्या दिवशी आपण इथे काहीच नव्हतं, अजिबात पाणी नव्हतं. आणि आता हे बघा, आता इथे तर आपण त्या साईडला जायचं असेल ना तर आपल्याला इथून आता ना वाट काढत काढत त्या साईडला जावं लागेल, कारण तिकडे पाणीच पाणी आहे. हे बघा आपल्याला ते इथून जायचं आहे, इकडे पाणीच पाणी आहे. शेवटी आपण ह्या साईडला पोहोचलो, दुसऱ्या साईडला. इकडे बघा पाणीच पाणी झालं आहे. इथून आता डेअरिंग नाही होणार यायची, कारण इथे यायला काय प्रॉब्लेम नाही, कपडे भिजणार आहेत, कारण इथे इथलं तरी त्यांना कमरेच्या वरती पाणी आहे. हे आपल्याला एवढेसे कोपऱ्यासारखं दिसतं, पण इथे ह्या साईडला जर आपण काल आलात ना तेव्हा बघा किती सकवलं, त्याच्यामुळे इकडे पाणीच पाणी झालं आहे. आता आपल्याला फिरून यावं लागलं, तर आता आपण तिकडे चाललो आहे. त्याशिवाय इथे ना नांगरणी चालू होती आणि आता इथे तरवासुद्धा लावला आहे. बघा आता आपण पुढे जाऊया. काय हो हा काय बघा पेंड्या टाकतात, चिखल झालेला. हा खयलो आहे तो तरवो? तरवो खयचो पंकज? चला हे बघा असे ना पेंडे टाकून ठेवचे लागतात, त्यांना आपल्या फटाफट हातात भेटतात. हे तरवो आणि नांगरणी करतात. काय म्हणता, केवढे मोठे कोपरे आहेत बघा इकडे. आपण समोर चाललोय कारण तिकडे आई वगैरे भाभी वगैरे ना तरवा काढतायत. तो तरवा काढून झाल्यानंतर आपण जिथे आलो ना तिथे घराच्या इथेच ना मंदिर दिसतंय, त्याच्या वरच्या साईडला तिथे हा तरवा नेला जाणार आहे आणि तिथे लावला जाणार आहे. तर आता आपण इकडे आलो आहे, बघूया कुठला तरवा आहे. आणि समोरच आहे आपला व्हाळ, तर व्हाळात पण भरपूर ना पाणी येईल, तर आपण आता आपण बघूया. खयलो आहे तो
हा आमचा पंकज आहे आणि काल आम्ही बासमती काढला आणि हा वालय आहे इकडे.
पंकज? आणि आमच्याकडे बघा असे पेंडिये बांधले जातात तरव्याचे. कुठलं बोला ह्यो पंकज?
हा पंकज आहे आणि तो वालय आहे.
हम्म. खयचो ह्यो?
हे हा हे तिन्ही कोकळे वालय आहे. काल आम्ही बासमती काढली.
हा. व्हाळाक पाणी येईल ना, बघून येतो जरा. व्हाळाक पाणी बघूया किती येईल आता, कारण त्या दिवशी एवढा पाणी काहीच नव्हता, पूर्ण तळ दिसा होतो. पण आज मात्र एवढा पाणी येला की व्हाळाच्या अलीकडे आणि पलीकडे पूर्ण समान पातळी झाली आहे. ते आता मी तुमका दाखवतोय. हे बघा, ह्याच्यावर तुमका अंदाज येलो असतलो त्या दिवशी काय होता बघा आणि आता बघा. ए पाठी जा. हे बघा किती भरलो हा बघा. लावताला असं वरती लावताला असं आहे
आता तिकडे लावणार दारवळा. इथे फक्त वालय लावतो, बाकी सगळं बारीक भात तिकडेच लावतो.
बघा. आता एक छोटासा साकव केलेला आहे ना, त्याच्यामुळे व्हा व्हाळाच्या पलतडी जाण्यासाठी ना खूप मोठी मदत झाली ना. तर ह्या एवढ्याशा पाण्यातून पहिल्यांदा बैला पकडून लोक पलतडी जायचे. आणि हे बघ दोन्ही साईडचा पाणी बघा. आणि असो दोन्ही जा ऐलाडी आणि आपण आम्ही एकाना पैलाड म्हणतो. ही पैलाड आणि ही ऐलाड, ही ऐलाड आणि ही पैलाड, तर दोघांका जोडणारो ह्यो साकवा. आणि इकडे बघा पाणीच पाणी.
इकडे सुद्धा बघा. आणि इथून हे मासे मासे कुर्ले ना इथून चढतात वरच्या साईडीक, कारण इथूनच सगळा जो पाण्याचा लोट आहे ना तिथून खाली येतात आणि प- मासे वगैरे जास्त पाणी झालं ना की इथून वरती चढतात. गेल्या टायमाला आपण व्हिडिओ बनवलेलो इथून जेव्हा कुर्ले वगैरे पकडलेलो इथूनच वाट आती मासे वगैरे वरती जाव. तर मित्रांनो आता आपण या सेल्फी स्टिकचो ना उपयोग बघूया काय होता तो, कसा दिसता बघूया वरून काय बघा. आणि आता आपण याला ना इथे मोबाईल लावूया आणि इथे जरा फिरवून बघूया की कसा वाटतं आता. एक शॉ छोटंसं ड्रोन शूटसारखं वाटतं. तर आता आपण बघूया जरा एका, भारी वाटता एकदम ड्रोन शूट घेतल्यासारखं वाटतं बघा. दोन्ही साईडीक पाणी आणि आता आपण त्याच्यामधून चालतो. आहे ना बुळबुळीत झाला ना त्याच्यावर भीती वाटता, पाय सटकात तर. काय भारी व्ह्यू वाटतं बघा. तर मंडळी आपण तरो वगैरे बघून येलो खालून, त्याचबरोबर व्हाळाक भरपूर पाणी येला आणि आता तो तरो वगैरे काढतात ना तो दुपारनंतर जेवण वगैरे झाला ना की ते लावणी करतेले आमच्या इथे घराच्या बाजूकच. तो गोल ना तरो उभं करून ठेवलो आता आणि इथेच आता थोडासा जे तरवा वगैरे काढतायत ना तो इकडे लावणी केली जातली आहे इथे. तर मंडळी दुपारचे आता साडेतीन वाजले आहेत आणि आता आपण परत जातो मळ्यात, कारण आमच्याकडे कसं सकाळच्या वेळेत ना पाऊस नसेल तर काढून ठेवतात आणि दुपारच्या वेळेत ना जो काढलेला तरव ना तो संध्याकाळी लावणी केली जातात. तर आता आपण लावणीच बघू जातो खाली आणि सगळेजण आपापल्या शेतीमध्ये कोण लावणी करतात कोण तरव वगैरे काढतात. आता आपण इथे खाली जाऊया. सकाळी आपण बघितलं बाबींनी जो तरव काढले ना पंकज ते ते इथे लावतात. अजून असत कोण कोण आई वगैरे असतात, आपण थकडे जाऊया. टिलर पण असा. आणि लावणी कशी पारंपरिक पद्धतीने केली जाते ना, आवे खाय टोपायचे किती अंतर होया, अंतर नसता अंदाजा मारतात, तो फक्त रुपाक होयो बस. आणि तो आता आपण ते जाऊया बघूया, खूप जण असत. आता लावणी चालू आहे आणि आपल्याकडे लावणी आहे बघा. एक काडी भात असता, त्याचबरोबर वाले वगैरे असतं ना तर वाले वगैरे झाड लावचं लागतं, म्हणजे आवा मोठं जाऊचं लागता. हे दुसरा वाटता, मग पंकजा वाटता, विचारूया. लावतात लावणी करतात. हे बघा केवढे कोपरे बघा लावणी करतात. हे बघा जाऊया, बघा अशी लावणी केली आता आमच्याकडे बघा. खयचो आहे भाभी हो सकाळ पंकज
हा बासमती.
ह्यो बासमती आणि वरती लावला असतो.
हा बासमती लावलाय आता.
हम्म हो बासमती आहे. चार चार काड्या घेऊच्या लागतात का. आणि आमच्याकडे मेरे असे असतात बघा, फक्त का पाणी थोपाक होया बस कोपऱ्यात.
आणि असे भेंडी चिखल चालू आहे बघा. हे सगळे कोपरे लावायचे इथून पुढपर्यंत.
माझा कलम बरा झाला. कोणता गुलाब. जमला नाही कोणाकडे ते
बघा आमच्याकडे अशी ना लावणी केली जाते बघा. पाणी बघा, थोडी तरी ना पाणी हव्या तर लावते बाई.
वर म्हणजे हय सांगताय भाभी आता मोठं झालं. वर ह्याच्यातला काही नाही घेणार. तसाच असता ता.
हे का बोलतात कोपरे सरळ करून घेणार, कारण कोपऱ्यांना टिल्लर जाणार नाही ना, त्याच्यामुळे खोऱ्यांना सरळ करून घ्यायचे लागतात. आणि इकडे सर्व लावतात.
लाव लाव कोको.
हे बघा, झाला एक लेवल झाली.
माणसं वाढली आहेत ना आता.
होय होय, कोपरे ना टिलर जात नाही, त्याच्यामुळे ते खोऱ्यान खापावायचे लागतात. तर काका खोऱ्यान खापवतात कोपरे, म्हणजे मिरे वगैरे काढतात. आपण उतरान बघूया. चिखल चिखल काय भारी झाला बघा, चिखल भारी झाला. आणि इकडे तर मंडळी अशा प्रकारे आता आपण घराकडे जातो, कारण आमका पण सुरुवात करूची आहे तरव काढूक आणि तरव अजून येऊक नाही. त्याच्यानंतर आपण डिटेल्समध्ये पेंडी वगैरे कशी बांधतात, त्याच्याचबरोबर लावणी वगैरे कशी करते ते आपण नक्कीच आपण बघू भेटताला. आपण अशी आहेत ना माणसारखी भातांची नावं असत. आज एकाने एक लावल्यानंतर पुढच्या वर्षी कोणतरी नवीन बियाणं घेऊन येतो, मग ते नवीन ट्राय करतात. कारण आमच्या इकडे अशी जमीन आहेत ना, सगळ्या प्रकारच्या भाताचे जेवढे प्रकार आहेत तेवढे सगळ्या प्रकारचे चांगला पीक देतात. आणि काही आमच्याकडे पाणीच पाणी असतं, तुम्ही आता बघितलास भरडी शेतीसारखी आमच्याकडे भरडी शेती खूप कमी आहे, पण अशी पाणथळ जागेची जी शेती आहे ना ती भरपूर आहे. आणि त्याचबरोबर आता आपण लावणी वगैरे बघितलं, आम्ही जेव्हा सुरुवात करतलो थोड्या दिवसांनी, कारण अजून तरव ना वरती येऊक नाही. जसं वाढलो ना की ना आम्ही पण चालू करतलो लावणी, त्यानंतर आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बघणारच असो. तर म्हणजे अशा प्रकारे एक छोटंसं एक व्हिडिओ होतो. व्हिडिओ जर तुमका आवडलं तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.